महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करून राज्यातील कोट्यवधी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दिशेने एक पाऊल टाकलं. त्यानंतर या लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला प्रचंड मताधिक्यानं निवडून देत रिटर्न गिफ्टही दिलं. परंतु या उलट महाविकास आघाडीकडून सुरुवातीपासूनच या योजनेला विरोध करण्यात आला. त्यात विधानसभेत पराभव झाल्यानंतर तर हा विरोध आणखीनच तीव्र झाला. यातूनच निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद होणार, काही महिलांची नावे वगळण्यात येणार अशा अनेक अफवाही पसरवण्यात आल्या. मात्र खरंच असं होणार का? लाडक्या बहिणींची नावं वगळण्यात येणार का? यासह यंदाच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी कोणत्या घोषणा करण्यात आल्या या सगळ्याबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपयांची घोषणा होणार का याकडे सर्वांच्या नजरा लागून होत्या. परंतु 2100 रुपयांची घोषणा झाली नसली तरी या योजनेसाठी सरकारने भरीव निधीची तरतूद केली. शिवाय 2100 रुपयांबाबत लवकरच योग्य तो निर्णय घेणार असल्याचंही सांगितलंय. विधानसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींच्या संख्येत कपात करून त्यांची नावं वगळण्यात येणार असा आरोप विरोधकांकडून केला जाऊ लागला. खरं तर लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान करत महायुती सरकारला निवडून दिलं हीच महाविकास आघाडीच्या नेत्यांची पोटदुखी. त्यामुळेच त्यांच्याकडून सातत्याने लाडक्या बहिणींविषयी पुळका असल्याचे दाखवत या योजनेवर आरोप प्रत्यारोप सुरू असतात. यातूनच 20 ते 25 लाख महिला लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात आल्याचा बनावट आकडाही पुढे करण्यात आला. खरं तर लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय जारी केला त्याचवेळी त्यात एक गोष्ट नमूद करण्यात आली होती, ती म्हणजे जर काही महिला शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा 1500हून अधिक रकमेचा लाभ घेत असल्यास ती महिला लाडकी बहीण योजनेस पात्र होणार नाही. त्यात अनेक महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत. मात्र अशा महिलांना या योजनेतून न वगळता शासन निर्णयाप्रमाणे त्यांना नमो शेतकरी योजनेतून 1000 रुपये तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून वरचे 500 रुपये देण्यात येत आहेत, असं मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. एवढंच नाही तर आचारसंहितेपूर्वी ऑक्टोबर 2024 मध्ये 2,33,64,000 महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी होत्या. त्यानंतर आता फेब्रुवारी महिन्यात 2,47,00,000 महिलांना या योजनेचा लाभ वितरित करण्यात आलाय, अशी आकडेवारीही आदिती तटकरे यांनी प्रसिद्ध केली. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतून महिलांना वगळण्यात आलं नाही हे यावरून स्पष्ट झालं. आता यंदाच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी कोणती तरतूद करण्यात आली आहे ते समजून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता 36,000 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली. या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याबाबत विचाराधीन असल्याची भूमिका शासनाने मांडली आहे.
यासोबतच लेक लाडकी योजनेअंतर्गत 1,13,000 लाभार्थींना थेट लाभ देण्यात आला असून आता 2025-26 मध्ये या योजनेसाठी 50 कोटी 55 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुलीच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची 100% परिपूर्ती करण्यात येते. दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानाअंतर्गत आतापर्यंत सुमारे 22 लाख महिलांना लखपती दिदी होण्याचा मान मिळालाय. 2025-26 मध्ये आणखी 24 लाख महिलांना लखपती करण्याचं उद्दिष्ट सरकारने ठेवलंय. बचत गटांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारण्यात येणार आहे. यासाठी पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यांसाठी 150 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असलेल्या सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे त्यांचे स्मारक आणि महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. अशा विविध योजनांची अर्थसंकल्पात तरतूद करून राज्य सरकार महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं स्पष्ट झालंय. परंतु लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होणार किंवा अनेक महिलांना त्यातून वगळण्यात येणार अशा अफवा पसरवून विरोधकांकडून एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सुरू का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.